चारशे एकाहत्तर रुपये लावा.
किती? पाचशे अकराच्या आणि एकवीसच्या पावत्या नाही नाही.
नाही नाही, ते ते तुमचा प्रश्न हो, कितीचा आला?
कुठला माल आहे काका?
रवंदा.
रवंदा, कोपरगाव.
चांगला आले मग तुमचा तो मग.
काय परिस्थिती आहे सध्या तुमच्या इकडे टोमॅटोची? म्हणजे पाऊस
काय मालच नाही, हे मार्केट हे असं हो राहिलं ना.
म्हणजे आता सध्या कधीचा प्लॉट चालू आहे हा? जून, मे, कोणता आहे?
नाही नाही, आत्ता चालू झाला, तिसरा तोडा आहे आज.
तिसरा तोडा आहे का? म्हणजे लागवड किती तारखेची होती तरी?
वीस मेची होती.
वीस मेची. साधारण किती माल आहे अजून याच्यावर?
माल काय यंदा एवढा नाही पाहिजे ते मापपटीत माल नाही.
मागच्या वर्षीपेक्षा कमी.
माल मापा दे बा.
पाच सहाशे कॅरेटच्या पुढे एकरीत माल निघणार नाही.
ॲव्हरेज नाही निघणार आहे, परवडणार पण नाही या भावात सुद्धा परवडणार नाही टमाटर.
चारशे पाचशे. हा, कारण टेम्परेचर एवढं होतं का त्याच्यात सेटिंगच झाली नाही.
सेटिंग नाही.
तिकडं दोन हजार क्या जाळी निघाय, तिकडं सातशे आठशे मध्ये आवरून जाणार आहे.
पावसाची काय परिस्थिती तिकडे आता?
पाऊस पण नाही, झिमझिम पाऊस आहे, प्लॉट खराब होत चालले.
पावसात नाही हो, झिमझिम आहे.
म्हणजे आता नंतर ज्या जुलैमध्ये जूनमध्ये लागवड आहे ते आहे का नाही? काहीच
नाही नवीन नाही.
नाही, लागणीच नाही परत याच्यानंतर लागणीच नाही.
काय मागच्या वर्षी पन्नास रुपये ऐकले, त्याच्यामुळे लावलेच नाही लोकांनी.
काहीच प्रमाणात लागणी लागवडी नाही बुवा.
आता या सुद्धा आहे ना पन्नास टक्केची, जे दरवर्षीच्या पट्टीत आहे ना फक्त पन्नास टक्के टमाटे.
बरोबर आहे. हा, आवक आहे, आवक पण सांगते नाही तर या टायमाला जरा.
आवक बिन खर्च नाही ना, खर्च होय निघाय ना असे भाव आहे. हे दिसते भाव फक्त चारशे पाचशे, याच्यात खर्च सुद्धा निघायला मागे.
हा हा, पण मग ते परवडेबल नाही. बरोबर.
आता लाख लाख रुपये खर्च झाले एकरामध्ये, एवढे पैसे वसूल व्हायला कधी किती खर्च आहे?
बरोबर आहे, आहे ना, खरं आहे. तिसरा जाऊ, व्हरायटी कोणती?
अरे मान.
आणि म्हणजे आता तुमच्या इकडं साधारणतः किती प्रमाणात माल येतो इकडं पिंपळगाव बसवंत त्याला?
आमच्या इथून नाही त्या साधारण पंचवीसशे गाड्या येत्या.
आणि भाडं किती लागतं तिकडून कॅरेटला?
तीन हजार रुपये काय भाडं आहे गाडीचं, शंभर कॅरेटला तीस रुपये पस्तीस रुपये गाडी.
हा, मागच्या वर्षी तर काहीच परवडत नसेल पन्नास ते साठ मध्ये.
तोडलेच नाही नंतर लोकांनी.
काय पन्नास तीस
काय तोडायला मग लेबरला द्यायला तेवढे महाग होते.
या
रुपये तोडायला आणि स- तीस रुपये वाहतो खर्च आहे, साठ रुपये तर जागेवर खर्च आहे.
जागेवर खर्च आहे बुवा आणि बाकीचं वेगळंच आपलं.
मग इकडे येऊन चाळीस आणि पन्नास रुपये एका द्या, मग परवडत नाही तोडायला.
बरोबर आहे. आता या वर्षी साधारणतः म्हणजे तुमचे दरवर्षी किती कॅरेट निघायचे एकरामध्ये?
हजार बाराशे कॅरेट मोकळे निघायचे, यावेळी चारशे पाचशे कॅरेट निघायचे.
या वर्षी फक्त त्याच्यात या भावात म्हणजे हा सुद्धा काहीच भाव नाही, चारशे रुपये,
अहो
खर्च सुद्धा नाही
साडेचारशे रुपये.
एक दिवस सहाशे तर एक दिवस तीनशे मार्केट वर आलं, डायरेक्ट मार्केट निंदाना मार्केट कमी जास्त होतंय.
हा, बरोबर आहे, ते खरं आहे. चालेल चालेल, धन्यवाद बरं का काका.
युट्यूब आहे काय?
हा,
बळीराजा पंधरा
फार मस्त आहे.
छह सौ रुपये.
छह सौ के नहीं भैया, आपका लोकल है.
लोकल काय बोल रहे हैं?
पौने पाँच सौ. हाँ, ठीक है, ठीक लगा रहा. कड़ कड़ का काम नहीं. देखो.
साडेपाच बराबर. माल देखो, माल व्यवस्थित. आता तुम्ही ऐकलं ना, आता तुम्ही ऐकलं, चला आता काय सांगा.
नाही, मी नाही ऐकलं काही.
ऐकलं लावा तर.
नाही ऐकलं. पावणे पाचशे.
साडेपाचशे म्हटलं असतं तर थोडं बी बरा वाटला असता, असं काळ झाला.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. हा ना, पलटीचं काम
पलटीच पाहिजे आपल्याला.
स्वतः येणार पलटी मारायला, टेन्शन नाही.
मीडियम स्वतः त्याच्यामुळे पलटी मारली काय आणि काही केलं चालत, गोलटीत नाही त्याच्यात, तेव्हा पलटी केलं तरी चालत.
पण स्वतः येणार आहे, स्वतः स्वतः येणार. स्वतः येईल स्वतः.
वर या माल वर जा, वर
साडेचारशे.
पुढं किती यायचं?
तिसरा.
तिसरा.
का हो मागितलं भाऊ, का हो मागितलं?
पाचशे, साडेचारशे, पाचशे.
अपेक्षा किती किती जायला पाहिजे आज?
नाही, अपेक्षा तर भरपूर आहे, पण मग ठीक आहे, माल पाहिजे फक्त. पाचशे ठीक आहे, सहाशे, पाचशे.
कुठले माल कुठला?
शिरवाडे वणी.
काय परिस्थिती सध्या मालांची, काय परिस्थिती पुढं काय वाटतं, म्हणजे किती दिवस चालतील अजून हे प्लॉट?
अवघड आहे, ते सांगताच नाही येत. पाला खराब झाले, टमाटे डेव्हलप नाही झाले या वर्षी चांगले.
पाहिजे तसे फुटवे नाही, माल कमी, ॲव्हरेज कमी,
नाही नाही आणि आर्यमान आर्यमान व्हरायटी पाहिजे तसं या वर्षी परफॉर्मन्स नाही, त्याच्यामुळे ॲव्हरेज नाही. एकरी पण चारशे पाचशेच्या वर कॅरेट नाही.
कॅरेट नाही.
नाही,
साधारणतः आता नंतरच्या लागवडी कशा तुमच्या जून जुलै मधल्या?
चांगलं आहे, पण मग ते बी करपेचे अटॅक खूप आहे,
हा गेरवा आहे, करपा, त्याच्यात ते पाऊस रिमझिम पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे फुलकळी सेटिंग नाही.
अवघड, खर्च खूप आहे आणि तांबटी पिकच भविष्यात अवघड होणार.
किती साधारणतः खर्च किती आला या वर्षी जर विचार केला तर एकरीचा?
सगळं मजुरीन ते सगळं काढलं तर दोन लाख रुपये एक एकरला खर्च आहे.
साधारणतः या भावात जर चारशे पाचशे निघाले तर काय परवडेल का ते?
चारशे बी आपण म्हणतोय उघड उघड, पण चारशे सुद्धा भरणं अवघड आहे तसे. पण मग या भावात फक्त खर्च फिटणार आहे, बाकी काही विशेष काही नाही.
हा, तसं पाहिलं गेलं तर म्हणजे आजच्या मितीला तरी असा भाव पाहिजे ते- तेवढा भाव नाही, साडेतीनशे चारशे एक दिवस साडेतीनशे.
नाही नाही चाळीस गाड्या आहे फक्त, चाळीस पन्नास गाड्या.
हा बरोबर, दोन लाईन सुद्धा पूर्ण नाही.
पूर्ण मार्केट पॅकला बी आपण सातशे रुपयाने विकेल.
हा बरोबर आहे.
माझं पन्नास गाडीला जर पाचशे चारशे पाचशे मार्केट आहे, काहीच नाही.
एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे, शिवाय आता नवीन माल चालू झाले तरी भाव नाही. चालेल चला, धन्यवाद.
लय व्हायरल ना.
तर मित्रांनो सरासरी जर बघितलं तर अशी परिस्थिती शेतकऱ्यांची की भाव जरी असला साडेतीनशे चारशे पाचशे रुपये जरी असला तरी यावर्षी जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज कमी निघणार आहे. त्याच्यामुळं अक्षरशः टोमॅटो पीक ही आता न परवडणारं पीक असं समजून शेतकऱ्यांचं धोरण झालंय. शेतकऱ्यांची व्यथा मांडली मित्रांनो, आपण बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे जर हाल असले तर हजार रुपये जरी कॅरेट झालं तर माल नसले तरी ते परवडणारं पीक नाही आहे. साधारणतः जर खर्च बघितला तर लाख एकरी लाख ते दीड लाख रुपये खर्च येऊ राहिला सगळं मजुरी बिजुरी धरून. आणि अशा भावात सुद्धा ते चारशे तीनशे पाचशे कॅरेटमध्ये सुद्धा ते मजुरी निघणं सुद्धा अवघड आहे.